Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अजून विधानसभा निवडणुकीची घोषणा झाली नाहीये, मात्र श्रीगोंदा मतदारसंघात निवडणुकीचे वारे जोरात वाहताना दिसत आहेत. मध्यंतरी केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या आढावा बैठकीला महिना उलटत नाही तोच मंगळवारी आमदार बबनराव पाचपुते यांच्या माऊली निवासस्थानी तालुक्यातील आढळगाव, काष्टी, येळपणे तसेच कोळगाव, बेलवंडी, मांडवगण यासह जिल्हा परिषद गट आणि नगर तालुक्यातील वाळकी आणि चिंचोडी पाटील गट आणि श्रीगोंदा शहरामधील कार्यकर्त्यांची मतं जाणून घेतली आहेत. एकीकडे इतर इच्छुक मतदारांना, कार्यकर्त्यांना भेटत असताना काही जण खासदार शरद पवार यांना भेटत असताना आमदार बबनराव पाचपुते यांनी मात्र प्रचाराच्या दोन फेऱ्या पूर्ण करून कार्यकर्ता मेळावा घेऊन निवडणुकीची तयारी केली आहे. मंगळवारच्या आढावा बैठकीस पदाधिकारी, बूथ प्रमुख, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी कार्यकर्त्यांनी आपल्या भावना मांडताना म्हटलंय की तालुक्याचा विकास पाहता पाचपुते कुटुंबामधील कोणीही उमेदवारी केली तरी आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहणार, असं कार्यकर्त्यांनी म्हटलंय.
दादांनी जे विकास कामे केलेले ते विकास कामं घेऊन आम्ही या ठिकाणी दादांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलो आणि पाचपुते साहेब किंवा पाचपुते साहेब देतील तो उमेदवार व्यापारी परिषद जिल्हा परिषद गटाला मान्य असेल आणि उद्याच्या काळामध्ये दादा देतील तो उमेदवार निश्चितपणे व्यापारी जिल्हा परिषद गटातून जास्तीत जास्त लीड देऊन विजय करण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वांनी संकल्प केलेला आहे.
भारतीय जनता पार्टीचे आमदार बबनदादा पाचपुते हे आहेतच आहे आणि वर्षानुवर्षे बबनदादा पाचपुते हेच आमदार आहेत. निधी संदर्भात सांगायचं म्हटलं तर तालुक्याला भरघोस निधी दिला आहे आणि सर्व तालुका समाधानी आहे. तर आम्हाला दादांना अशा शुभेच्छा द्यायच्यात की उद्या बबनदादा पाचपुते आमदार असतील किंवा विकीदादा असतील किंवा अक्का असतील, त्यांच्या घरातला कोणी कोणताही सदस्य आमदारकीसाठी असेल त्यावेळेस आम्ही त्यांच्याबरोबरच आहेत आणि आम्ही दोन दोन पिढ्या नाही, तीन तीन पिढ्या, चार चार पिढ्या त्यांच्याबरोबरच आहेत आणि पूर्ण तालुक्यात दादांच्या बाबतीत लोक समाधानी आहेत आणि उद्याचे आमदार हे दादाच असणार आहेत.
तालुक्यातील सर्व गटातील गटवाईज या ठिकाणी विभागणी करून प्रत्येक गटाची या ठिकाणी माहिती घेण्यात आली. कार्यकर्त्यांच्या अडचणी, झालेल्या कामाचं समाधानी कार्यकर्ते आहेत का नाही ही सर्व माहिती या ठिकाणी या बैठकीच्या माध्यमातून घेण्यात आली. एकंदरीत आमच्या जिल्हा परिषदेच्या येळपणे गटामधून आमदार बबनरावजी दादा पाचपुते साहेब आणि त्यांची दोन्ही मुलं यांच्या माध्यमातून अतिशय मोठे असे कामाचं काम उभं राहिलेलं आहे. त्यामध्ये हिंगणीवरून जाणारा 20 कोटी रुपयाचा रस्ता असेल किंवा म्हसेकोंडे गव्हाण हा 5 कोटी रुपयाचा रस्ता असेल किंवा चिंबळ्यावरून परत हिंगणीला जाणारा जो रस्ता असेल आणि विविध विकास कामं गावामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये झालेले आहे. अर्थातच ही विकास कामं एका गावापुरती मर्यादित नसून ही विकास कामं येळपणे गटामधल्या प्रत्येक गावामध्ये 10-10 ते 20-20 कोटी रुपयाचा निधी पाचपुते साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी प्राप्त झाल्यामुळं जे विरोधामध्ये काम करणारे सुद्धा कार्यकर्ते होते, समजूतदार मतदार सुद्धा शेवटी एका टप्प्यामध्ये येऊन त्याला समजत असतं की विकासाचं काम करणारा घटक किंवा कार्यकर्ता नेता कोण आहे. अशा माध्यमातून पाचपुते साहेबांनी जे विकासाचं एक पर्व आमच्या येळपणा गटामध्ये निर्माण केलेलं आहे आणि त्या माध्यमातून निश्चित लोक समाधानी आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की येळपणे गटामधून बबनरावजी पाचपुते साहेब ते जे उमेदवार सुचवतील मग त्याच्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांची अशी भावना आहे की उमेदवारी कोणाला काय मिळणार, परंतु जे आदरणीय दादा ठरवतील त्या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहून जास्तीत जास्त मताने येळपणे गटामधून पाचपुते कुटुंबातील कोणत्याही सदस्याला त्या ठिकाणी लीड द्यायचं अशा पद्धतीचा निर्णय झालेला आहे. आणि एकंदरीतच पाचपुतेंच्या कामावरती संपूर्ण जनता समाधानी असल्यामुळं त्या ठिकाणी पाचपुतेंचा विजय हा 100% पक्का आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारची तीळ मात्र शंका नाही असं मला वाटतं.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.